नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स कॉमर्स सायन्स आरगमध्ये नुकत्याच पोलीस भरतीमध्ये ज्या माजी विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले, अशा विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. आरगमधील सुधीर कोरबू, अविनाश चौगले, आकाश नाईक, विजय कांबळे, विकास बोकारे, विनायक चौगले, प्रवीण चौगले व रवींद्र गावडे या आठ माजी विद्यार्थ्यांनी अपार मेहनतीच्या जोरावर पोलीस दलामध्ये नोकरी मिळवली. या सर्व कर्तृत्ववान माजी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आरग हायस्कूल आरगमध्ये आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आरग शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष श्री तुकाराम काका पाटील होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सांस्कृतिक विभागाचे प्रमुख श्री निशांत जाधव सर यांनी केले. उपस्थित सत्कार मूर्तींचे सत्कार कार्याध्यक्ष श्री तुकाराम काका पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष श्री रवींद्र पाटील, संस्थेचे खजिनदार संग्रामसिंह गायकवाड, संस्थेचे सचिव श्री जहांगीर बुवा, संस्थेचे ज्येष्ठ संचालक डॉक्टर सुरेश देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुधीर कोरबू, आकाश नाईक, विजय कांबळे, प्रवीण चौगले या सत्कार मूर्तींनी आपल्या मनोगतातून शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. विद्यालयाचे पर्यवेक्षक आर डी वडगावे सर, मुख्याध्यापक श्री एस डी गायकवाड सर, उपाध्यक्ष रवींद्र पाटील यांनी या माजी विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीस आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. शेवटी आभार श्री आर एल मेते सर यांनी मानले.